महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
मस्के साहेब, त्याचप्रमाणे संस्थेच्या संस्थापक सचिव सन्माननीय आम्रपाली शिवराम मस्के, आदरणीय राजेंद्र भाऊ जंजाळ, जिल्हा प्रमुख शिवसेना, आदरणीय
संजयजी शिरसाट साहेब यांचा सत्कार होतो आहे.
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण साहेबांचा सगळ्यांनी सत्कार करायचा आहे, स्वागत करायचं आहे.
सरांना पुढील कार्यक्रम असल्यामुळे आपण सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी लवकर सरांचा सत्कार करावा. आणि सरांना उद्घाटन आणि तथा सामाजिक.
हात खाली घेऊन टाका, हात खाली घेऊन टाका.
इंटरनॅशनल स्कूलचे सर्वे सर्वा शिवराम मस्केजी, माझ्यासोबत आलेले माझे सहकारी राजेंद्र जंजाळ, पटवर्धनजी, त्रिवेदीजी आणि या ठिकाणी जमलेले मस्केचे सर्व नातेवाईक. खरं तर मस्केने त्याचा जीवन प्रवास सांगितला की एका तालुक्याच्या ठिकाणाहून, एका गावखेड्याच्या ठिकाणाहून येऊन एखादी वास्तू उभं करणं आणि अभिमानानं सांगता येईल.
एक मिनिट.
गावच्या लोकांनी आज जर हे पाहिलं असेल तर म्हणले असेल आता मस्के पैसेवाला झाला, परंतु त्याच्या मागची मेहनत जी असते ती सुद्धा लक्षात घेतली पाहिजे. माझ्यासारखा कार्यकर्ता सुद्धा कधी काळी रिक्षा चालवायचा, कंपनीमध्ये काम करायचं आणि करता करता कधी नगरसेवक झालो, कधी आमदार झालो, एकदा नाही चार वेळेला आमदार झालो, या महाराष्ट्र राज्याचा मंत्री झालो आणि काल पालकमंत्री झालो. हा संघर्षाचा जो काळ आहे, त्या संघर्षाच्या काळामध्ये जे लोक आपल्या बरोबर असतात, जे आपल्याला साथ देतात, त्यांना कधी विसरायचं नसतं. आज जर एवढी मोठी वास्तू उभी केली तर त्या मागं सगळ्यांचे आशीर्वाद. स्टोरी याची बी सेम आहे, माझी बी सेम आहे. पहिल्यांदा मी जेव्हा आमदार झालो आमदार होणं म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. त्या त्यावेळेला मला जाणवलं की मी फार मोठा माणूस झालो. आणि मला सर्व पत्रकारांनी, टीव्ही चॅनलवाल्यांनी सर्वांनी घेरलं आणि विचारलं की तुम्ही आज आमदार झाला, आमदार झाल्यानंतर तुम्हाला आज कुणाची आठवण येते, कशामुळे तुम्ही हे सर्व घडलेलं आहे? मी म्हणलं मला घडवणारे मग माझे वडील तर होतेच, शिवसेना प्रमुख होते, इतर मित्र होते, परंतु आजचा आनंद पाहायला माझे वडील हयात नाही, हे सर्वात मोठं दुःख मला आज होतंय. त्या टायमाला खऱ्या अर्थानं ती जाणीव झाली. आणि शिवरामचं तसंच आहे, आज ते वडील हयात नाही. माझी आई पंच्याऐंशी शहाऐंशी वर्षाची आहे, ती आज माझ्याजवळ आहे. एक लक्षात ठेवलं पाहिजे, शिवरामने जे मला वाटतं जपलेलं आहे, किती जरी जरूर झेप घेतली तरी त्याने कुटुंबाला कुठं सोडलेलं नाही, हे त्याचं मनाचं मोठेपण आहे. जसा माणूस मोठा झाला तर सगळा विसरायला लागतो. बरं एवढंही नाही, आई आईला तर सांभाळतोच आहे, भावांना नातेवाईकांना जवळ केले, सासू सासऱ्यांना बी जवळ करतो, हे नशीब आहे. कधी कधी असं होतं की काही माणसं असे असतात की सासू सासऱ्याला जवळ करताना आईला बाजूला करतात, पण यांनी दोघांना पकडून ठेवलेलं आहे. शिवराम खरंच तुम्ही कमाल आहे, हे दोघांना कसा सांभाळतोस तू. परंतु यामुळे एक चांगलं कुटुंब एकत्र येते. आज ही शाळा या ठिकाणी सुरू केली, भविष्यामध्ये याला चांगला उद्देश आणि चांगले विद्यार्थी या ठिकाणी घडतीलच. बाजूला तुझ्या मी राहतोय म्हणून माझ्याही शाळेकडे लक्ष असतं. मी आता सकाळी वैजापूरला गेलो होतो, वैजापूरहून आलोय. घरात रस्ता घर असून सुद्धा जेवण केलं नाही. आता मला केम्ब्रिजकडे जाऊन आणखी एक उद्घाटन करायचंय, त्याच्यानंतर पुन्हा घाटे हॉस्पिटलला जाऊन पुन्हा एक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचं उद्घाटन करायचंय. घरी कधी जाईल माहित नाही. माणसाला मोठेपण मिळाल्यानंतर त्रासही तेवढाच वाटतो, हे मला आता जाणवायला लागलेलं आहे. म्हणून आता तुमचा सुद्धा जास्त वेळ घेत नाही. जेवणाची वेळ तुमची झालेली आहे, तुम्ही जेवून घ्या. नसतं माझं भाषण चालू असेल तर तुम्ही म्हणाल की काय माणूस आहे, बोलतच राहिलाय, इथं पोटात कावळं वडायला लागलेले. आता सुद्धा मुलं आता ताटं घेऊन येतात, पुऱ्या चांगल्या झालेल्या आहेत, त्या सुद्धा खा. आणि शिवराम तुला फार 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 शुभेच्छा. भविष्यामध्ये पुन्हा एकदा चांगली शाळा आणखी दुसरी सुद्धा तुझ्याकडून निघो, आणखी बोलू अशी शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
ठिकाणी आज आम्ही नीला विश्व शिक्षण संस्था संचलित ब्ल्यू स्काय इंटरनॅशनल स्कूल या शाळेच्या नवीन शाळेच्या वास्तूचं आज माननीय नामदार संजयजी शिरसाट साहेब, सामाजिक न्यायमंत्री तथा पालकमंत्री छत्रपती संभाजीनगर यांच्या हस्ते उद्घाटन केलेलं आहे. खरं तर या शाळा स्थापन करण्याच्या पाठीमागचा मूळ उद्देशच हा आहे की शोषित, वंचित, पीडित आणि आर्थिक दुर्बल घटकातील मुलांना दर्जेदार आणि आणि अतिशय कमी फीसमध्ये दर्जेदार शिक्षण दिलं जावं आणि त्यांची उन्नती घडवून आणावी, हा या पाठीमाग ही संस्था स्थापन करण्याच्या पाठीमागचा मूळ उद्देश आहे. आणि निश्चित आम्ही या उद्देशाच्या दिशेनंच समोरचा वाटचाल करू, ही एक या प्रसंगी मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो.
सर, तुम्ही आता भाषणामध्ये सांगितलं का संघर्ष तुम्ही तुम्ही फार हे निर्माण केलं, काय संघर्ष केलाय आपण आता?
खरं तर संघर्ष हा शब्द साधा सुद्धा शब्द नाही किंवा तीन अक्षरी शब्द नाही किंवा साडेतीन अक्षरी शब्द नाही, तर हा अतिशय दीर्घ अशा प्रकारचा मेहनतीचा दर्शवणारा हा शब्द आहे. कारण या शब्दामधून स्वतः मी अनुभवलेला आहे की वाईट परिस्थितीमध्ये किंवा बिकट परिस्थितीमधून आपल्याला बाहेर पडण्यासाठी नेमकी कशी धडपड करावी लागते हे मी आतापर्यंतच्या आजच्या आजपर्यंतच्या वाटचालीमध्ये पाहिलेलं आहे. आणि त्याच वाटचालीची परि परिणिती आजची ब्ल्यू स्काय इंटरनॅशनल स्कूलची ही नवीन वास्तू आहे.
कोणत्या क्लासपर्यंत आहे सर?
ही पहिली ते बारावी पर्यंतची आपण आता सध्या या ठिकाणी मान्यता घेतलेली आहे. आज सकाळच्या सत्रामध्ये आपण पाहिलं असेल, माननीय शिक्षण उपसंचालक साहेब हे स्वतः या ठिकाणी आले होते, त्यांनी आपल्या शाळेला शुभेच्छा दिल्या. काल दोन दिवस या ठिकाणी सतत शिक्षण विभागातले मोठमोठे अधिकारी येऊन गेले, त्यांनी बिल्डिंग पाहिली आणि सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या दिलेल्या आहेत. आणि सगळ्यांच्या प्रेरणेमधून आम्ही ही शाळा चांगल्यात चांगली बनवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
नवीन वस्तूमध्ये काय काय सुविधा आहे, फॅसिलिटी शाळेमध्ये?
आता या ठिकाणी या शाळेमध्ये आम्ही सीबीएसई पॅटर्न मध्ये सिलेबस सुरू करत आहोत. त्याच्यामध्ये I A S, I P S, I I T, त्याचबरोबर I I am सारख्या किंवा अतिशय उच्च दर्जाच्या ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम राहतात, या कॉम्पिटेटिव्ह एक्झामची पहिल्यापणापासून बालपणापासून आम्ही त्यांची तयारी करून घेणार आहोत. डिजिटल सर्व व्यवस्था ही डिजिटल राहील आणि माफक फीसमध्ये. जर आपण आजूबाजूच्या शाळा पाहिला, इथलं रिव्हरडेल पाहिली किंवा इकडं नारायणा पाहिली किंवा तिथं नाथवाली पाहिली, तर इथं गरिबांच्या विद्यार्थ्यांना शिक्षण भेटत नाही, इथं गरिबांना प्रवेश सुद्धा भेटत नाही. तुमच्यापैकी सुद्धा बरेच जण असे असतील की त्याला शाळेच्या गेटमध्ये सुद्धा प्रवेश भेटत नाही. इतकी वाईट अवस्था आजची शिक्षणामधली चाललेली आहे. अशा अवस्थेमध्ये अशा प्रकारचं नीला नील आकाश म्हणजे जे सर्वांना व्यापून टाकणार आहे अशा नावानं आम्ही ही संस्था सुरू केलेली आहे. त्याच नावाला आम्ही प्रेझेंट करून ब्ल्यू स्काय इंटरनॅशनल स्कूल अशा प्रकारचं ही शाळा सर्वांना समावून घेणारी शाळा म्हणून आम्ही स्थापन केलेली आहे.
या
भरपूर शाळा याच्यामध्ये शहरामध्ये आहे, ग्राउंड नाही त्यांना. तुम्ही निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत शाळा आहे. काय याच्या मागचा उद्देश आहे?
सगळ्यात खरं तर पहिल्यापासूनच भारतीय परंपरेमधले सगळ्यात महत्वाचं शिक्षण जर होतं तर ते निसर्गाशी कनेक्टेड शिक्षण होतं. निसर्गामध्ये जेवढं राहून तुम्ही शिकू शकता तेवढं खरं तर सिमेंटच्या जंगलामध्ये राहून शिकू शकत नाही. हे आमचा स्वतःचा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळं अशा परिसरामध्ये शाळा सुरू करण्याच्या पाठीमागं सगळ्यात मोठा तो उद्देश होता.
या निमित्ताने पालकांना आणि विद्यार्थ्यांना काय आव्हान करणार?
खरं तर पालकांना आमच्याकडचा सामान्यातला सामान्य पालक आमच्यापर्यंत निर्भीडपणे यावा हे माझा उद्देश आहे आणि त्याचा मुलगा आमच्याकडून लेकरू जे आहे, पाल्य जे आहे ते आमच्या या संस्थेमधून उच्च पदावर जावं. नुसतं उच्च पदावर सर्व्हिसमध्ये नाही तर बिझनेसमध्ये असेल किंवा इतर क्षेत्रामध्ये असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये तो उच्च पदावर गेला पाहिजे. याच्यासाठी आम्ही त्या उद्देशानं प्रयत्न करणार आहोत.
चालेल, धन्यवाद सर.
Thank you.